Badlapur अत्याचार प्रकरणी आत्ताची मोठी बातमी समोर येते. चिमुरड्यांवर अत्याचार झालेल्या संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या महिनाभरापासून कोतवाल आणि आपटे हे फरार होते. कालच मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळत पोलिसांच्या कारभारावरही ताशेरे ओढले होते. कोर्टानं जामीन फेटाळल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल यांचा बीपी वाढल्यानं मध्यवर्ती रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. तुषार आपटेची वैद्यकीय तपासणीनंतर पोलीस ठाण्यात रवानगी करण्यात आली. तो कोतवाल आणि आपटेला अटक केल्यानंतर पोलीस स्टेशनमधनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
बदलापुरात चिमुकल्या मुलींवर ज्या शाळेत अत्याचाराची घटना घडली होती त्या शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अखेर एक महिन्यानंतर पोलिसांनी अटक केलेली आहे. या दोघांनीही खरं तर आधी सत्र न्यायालय आणि त्यानंतर उच्च न्यायालयात अटकपूर्व याचिका जामिनासाठी याचिका केलेली होती. मात्र या याचिका फेटाळण्यात आल्यासोबतच उच्च न्यायालयानं पोलिसांच्या देखील कारभारावर ताशेरे ओढले. इतर प्रकरणांमध्ये तुम्हाला आरोपी लगेचच सापडतात किंवा त्याचा त्वरित तपास केला जातो. या प्रकरणात मात्र एक महिन्यापासून आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी कोणतेही प्रयत्न केले नाहीत अशा शब्दात न्यायालयानं ताशेरे ओढल्यानंतर मात्र अवघ्या 24 तासात नाट्यमयरित्या हे आरोपी जे आहेत ते पोलिसांना सापडले आणि आता त्यांना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणीसाठी आणलेला आहे. त्यांचा बीपी हाय झालेला आहे, त्यामुळे या दोन्ही आरोपींची तपासणी या ठिकाणी केली जाते आहे आणि मोठा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणखी एक यामधली बाब अशी आहे की ज्यावेळेस या आरोपींना या ठिकाणी आणलं जाणार होतं तपासणीसाठी त्यावेळेस सुरुवातीला एका वेगळ्या गाडीतनं दोन डमी आरोपी या ठिकाणी आणण्यात आले आणि त्यांना पत्रकारांना चकवा देण्यासाठी हा प्रकार करण्यात आला आणि त्यानंतर खरे आरोपी या ठिकाणी आणण्यात आले. आणि ज्यावेळेस खरे आरोपी आणण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळाली त्यावेळेस चित्रीकरण करणाऱ्या पत्रकारांना काही पोलीस अधिकाऱ्यांनी धक्काबुक्की करून चित्रीकरण करायला मज्जाव देखील केला आणि त्यानंतर हे आरोपी जे आहेत त्यांचं वैद्यकीय चेकअप जे आहे, मेडिकल चेकअप जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे. अतिरिक्त पोलीस बळ जे आहे ते या ठिकाणी मागवण्यात आलेलं आहे आणि एक प्रकारे आरोपींना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Ulhasnagar.